अरे अंट्या ओजाडलं की अंट्या फिराय चला. अरे अंटो, ए अंट्या, अरे ओजाडलेला का आज रात्री केक खाऊन निवांत झोपलाय कसा अंट्या? ए मोना, मोना, अगं ओजाडलं की. ए अंटो, अंट्या काय आज उठणार का? अरे आज ओजाडलं की का अंटो? अंटो, ए अंटो, फिराय चला फिराय. ए नकट्या अंट्या, जाऊ मग मी फिरायला. ए अंट्या, हा ए अंट्या फिराय चला. लगा आज लय केक खाल्लाय कोण अंटो? मोना कोण आहे इथं? उठत नाही का तुम्ही? उठाय चला, उजाडलेलं का आज दिवस बघा कुठीकडे आला. आका, ए आका, चला फिरायला. आका तेवढी आहे जागस म्हणाय. बापराव, बापराव कुठे झोपलाय? ए बापराव, दिदू, ए दिदू, आयला काय अवघड आहे आज तुमचं का. तुम्ही लय केक खाल्ला कोण आणताव? दिदा उठाय चला, उजळून आला गेला का बापराव? उठा की, उठा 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 उठा. डोळा सोडा, डोळा सोडा पहिल्यांदा. उठ चला बापराव, उठ. दिदू उठा, दिदू उठ चला. चला का आज लय पाऊस पण लय पाणी बिणी आहे तिकडे बघायला. उठा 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 उठा. उठले का? आ ए आणतो, हा आणतो, ए आणतो, फिराय येते का नाही? आणट्या फिराय येते का नाही फिरायला? औ आणट्या फिरायला येते का नाही? का जाऊ आम्ही पुन्हा रडू नको मग मागणं. आम्ही जाऊ का फिरायला?
पुन्हा म्हणते पप्पा कुठे गेलं?
आणट्या, ए आणतो, फिरायचं रे पाहिजे. सोन्या फिरायला येते का? येते का फिरायला? हा मग चल, मग चला मग. उठले हे उठले सगळं, आका उठले या. हां चला मग, चल. तू झोपेतच म्हणती या. ए चला तिथं, चला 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 चला. येऊ नाही तर नाही येऊ, आपल्या पण जाऊ चला. आणि तो चाललो बघ आम्ही. वडी हाणते रात्री केक खाते, तिकडून तिकडून पळते.
तरी आज लवकर नाही, आज काल इथं लांब गेलतो रात्री कार्यक्रमामुळं
दमली ती जरा.
उशीर झाला जरा झोपायलाच. आणतो ए आणट्या आका तिला उठव. रोज ती तुला उठवती, आज तू तिला उठव. काल तुला उठवलं तिनं. उठव.
उठ.
हा, हाळी मार, हाळी मार.
उठ.
आणतो निघालो बघ आम्ही फिरायला. अ आणतो फिरायला निघालो बघ आम्ही.
आणि उठ.
इथे नाही आणट्या, फिरायला निघालो इथे का नाही? चल मग उठ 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 उठ, चल उठ, चल उठ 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 उठ, चला. दमान दमान, डोळं सोडा, डोळं सोडा, उठून डोळं सोडा. दिदू उठा. तर जावा मग.
हा.
जाताय का? आबाला नाही सोडवायला. गावते का इष्टी आता?
किती वाजले?
6 वाजून गेले. युद्धा गावात जाय पाहिजे.
6:45.
चप्पल कुठे आणते तुझी? चला. पाणी प्यायला का सगळेजण? हा आगा तिथे कुठं आहे? द्या, पळ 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 पळ, पोर निघाली सगळी. चला दमान चला दिदो, ये लवकर. वाव बर बर. आर या गे रे. आणट्या रात्री केक खाल्ला का? <laughs> आणट्यानं बघा केक खाल्ला रात्री.
पाऊस पडलाय बघा आमच्याकडे लय.
काय फुगा कुठून आणला या?
फुगा घेतला. माझं काय की?
कशाला आणलाय फुगा?
थांब थांब, माझ्या खिशातच होता.
भांडणार आ
मी काय
होय, भांडणाला काल कशाला आणलाय एकच लागानो?
आणून दोन होता, आणून एक माझा फोडला.
कोणी फोडला?
आणून.
बर तुम्हाला दुसरा आणतो अजून. हा हा, अजून एक पाकिट आणतो सगळ्यासनी.
दोन आणू, दोन.
हा बस बस, लय फुगू नको.
गाडी बांधून दे.
नको राहू दे. हा, चला चला, खेळत बसू नका. हा चला की. काना सोडते वे.
असा हवा.
सोड बर. हा सोड बर काना हवा.
ही इथलं सोर मग येत नाही.
हा, राहू दे तेवढं राहू दे. चला हा चला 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 चला.
आणि मी फुगून देते.
नको चला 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 राहू दे चला ते ते फुगवते चला तुम्हाला आणतो दुसरं हो. तर आज बघा किती मोठं बघा पाऊस पडलाय बघा रात्री आमच्याकडं. आज सगळ्या रस्त्याने पाणीच पाणी आहे. सगळा रस्ता धुवून गेलाय, स्वच्छ झालाय सगळा रस्ता. चिखलात घसार चाल रे दमान. आणि त्या सर पुन्हा फुगा खेळ फुगे ना दमान चालू नकोच.
आणि
नको राहू दे फुगवायचं. चला तुम्हाला लय फुगा फुगवायचं पडलं या.
फुगवू आता.
हां चला जांभळ्या तिथे
झोप नाही झाली.
झोप नाही झाली मग रात्री लवकर झोपायचं.
उठली आधी.
हां आका आमच्या सगळ्या लवकर उठली. चला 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 चला. कसं पाणी पडलंय पावसाचं, खायला व्हायला लागलंय गावतात ना ह्यातनं हिरवगार. आता का आता एक 8-15 दिवसानं हे सगळं माळारान आपलं हिरवगार दिसणार. आताच व्हायला लागलंय. हवा मित्रांनो त्या वाळलेल्या चगळातनं गवत यायला लागलंय. एक 15 दिवसानंतर आपल्या शेळ्यासनी खायला होते, मग शेळ्या घेऊन जायच्या माळाला. चिखलात जायचं नाही ठ्या. कसं आहे मित्रांनो परिसर, मधनं मधनं इडी वाकडी वाट आणि त्या वाकडं वाटवर पाणी. दिवस उगवायला लागला बघा. अंकित आपण काल लांब गेलतो ह्या टायमिंगला, आज अजून हेतच आहे. अंको आणतो चला आणतो लागा तो फुग्यालाच गुतलाय लागा. आणतो तू व्यायाम करणार का नाही? हा चला मग चला चला. कसलं पाणी आहे र आणि ते पाणी कुठं आहे? हा तोंडात घाल नको फुगासारखं, हातात घे चल. हातात घाल नको, खिशात ठेव तुझ्या. किस आहे का नाही? चिखलात जाऊ नको. चल किस आहे का नाही तुला?
मला हाय.
दि दिदी बस ठेवायला. हा दिदी बस ठेवायला ठेव म्हणावं त्यात. हा घरी गेल्यावर द्यायचा. हा नीट ठेव ठेव दाबून आत. हा चला चला फास्ट आता. पोरं बघ कुठे गेली लांब. पळ तिथं अंकिता, पळ पळ अंकिता पळ जरा पळ पळ. आणट्या पळते अगं तू पळ ना. आणट्या पळतो ती पोरं गेली. चल दिदू तो पळत नाही, दिदू आळशी झाली बरं का थोडा. बारकी बहीण आहे का आपली, पळते बघ केवढी चल बिगर चिखलात पाय देता अजून इकडून तिकडून इकडून तिकडून. किती आणू हुशार झाले बघा. चला लांब गेली पोरं. काल लगा जेवण केलं तर त्या ठिकाणी गेली पोरं व्यायाम कराय ठिकाणी. अनु, तू आज काय बनवणार? गॅसवर काय बनवणार? जेवायला? मग काय बनवते जेवायला? भाजी. आणि कशा बरोबर खायची भाजी? हा, भाकरी करणार का भात? भात करते. बरं बरं, चला चला लवकर. हा तिथं करते वे. जा लवकर, तुझी चूल घेतली असेल बघ, पळ. तुझा तवा बिवा घेतलाय का बघ, तुझं तुझं कोणाला देऊ नको. बघ तुझा तवा कोणी घेतलाय का? माझा घेऊ नका तवा म्हणाव कोणी. चला बनवायला बनवा घे, तुम्हाला येत नाही का चूल बनवायला? बरं थांबा देतो बनवून. हा बरं, इकडून इकडे या साईडने रस्ते निघा सरशील. भाकरी करते तुला तुला येते का भाकरी करायला? चपाती करते वे. बर बर, आपापल्या चुली मांडा आता सगळ्यांनी इथं. हा आणा इकडं. हा आणा आणा प्रत्येकात चूल आणा इथं. काय?
पप्पा मी इथं बनवली होती.
हा हा
ओके, तवा आहे इथं माझ्यापाशी.
आहे का? औ हा, इकडे इकडे ठेव, तुझी साईडला ठेव.
माझी ओके, इथंच ठेवते, इथंच ठेवायची.
हा ही झाली कुठल्या तुझी चूल. हा हा मग तेवढीच की. हा हा तुझी चुलीला दगड आण. औ हा आणा दगड. अयो हाणची लागल की. आणतो आणतो या हो काय चूल केली आता तुझी. अगं ह्याच्यावर ही तवा ठेवायचा. हा ही तवा दिला, इथं बसतो आता, इथं बस, इथं इथं बसून स्वयंपाक कर, भाजी घे.
भाकरी मी चोर केली.
भाकरी करती बे, भाकरी कर की पीठ मळ.
पप्पा, मला गोल दगड घ्यायला ना, हे असं बसतंय.
हा.
गोल गोल दगड मला देते, असं बसतंय.
असू दे, काय होत नाही.
मला की गोल दगड लागली शान.
हा, जाळ बिळ घाला खा. हो हा, जळान आणलं बे. हा.
तुला नाही येत नव्हतं. मी पण दिली त्याला.
खालनं जळान घाला, मस्तपैकी भाकरी थापा, बदा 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 बदा.
मी चाय पण आणलं. कवाच आहे.
हम्म? तो जळान घेतलं बे. लगा बापू, तुला येते का नाही चूल करायला?
थांब थांब, तुला बोल. पप्पा, पण केली.
<laughs> आणट्याला हुशार आहे. आणट्या गावात आहे, जळाना नाही गेला आहे.
एकच आणलंय.
मग तेवढंच लाकूड आणायचं, तेवढंच लावायचं.
काय आणू मी आणते तुला.
तुझी चूर झाली. थांब.
आणू, हा कुठं ते झाड? आणू, हे
आणि ते तीच ती.
ही धर तू. निवली धर तुला.
हो का? ते जळण घातलं, आधी भाजी आणते.
हा, घरात चुली खाली त्याचं आणि भाकरी कर चांगल्या एक नंबर करायच्या. भाकरीला पीठ मळून देऊ का तुम्हाला?
नको.
एक एक दगड आणा ते. ही दगड आणा. हा, ही दगड आणा.
पप्पा, मला गावातच गावलं. पप्पा, असं असं करा, पीठ मळून देऊन मग ते देऊ.
हा, ने जावा पीठ यातलं तुम्हाला.
ए, मला भाजी पीठ.
हा, आणट्या ने. हा ने, हा, आणट्या नेसतो येतो चुली पुढं. बस बस, तेवढं थोडं थोडंच घ्यायचं सगळ्यांनी.
खाली आंघोळ
हा हा, बसा की बसा, आंघोळच करायची पुन्हा काय नाही. भरू दे कपडी भरली तर.
आणू, थांब, तुला अजून आणते.
हा, चांगली भाकरी थापायची एक नंबर, बरं का? अंको अजून तुझी चूल मांडली नाही बाई.
मी अगोदरच चूल मांडली.
हा हा, मोना पीठ मळलं का नाही?
नाही ताजी.
हा, मळ की काना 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 काना. बापू, काय काय तू सांडक करतोयस का?
मी ते पीठ मळलं.
मळलं का?
हा, आता भाजी
हा, बदा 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 भाकरी ठोकायच्या पिठाच्या असं बदा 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 ठोकायच्या.
तुमच्या आवडीचं करणार.
मी मासं करणार आहे, मासं.
तू मास
करणार मासं.
तू काय करणार?
मासाच ते नाणी मग जा की.
आणलं की मासाचं चिन्ह.
तसलं असतं का? येडी
मासं.
अगं पीठ
आणि थांब, देते तुला करून.
अनु बास करत इथे कर कर कना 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 स्वयंपाक करतात. भाकरी थाप.
बघ धर, ताट कुठे
ताटवे ए तिला ताट एक द्या.
बघ, ताटच नाही ते आमच्याकडे.
येते की चपट ताटातलं कुठलं तर.
आमच्याकडे आहे की बाबा लोय
ही सगळ्या माळा आणि ताटं जायते की.
आमच्याकडे
आमची दोन.
हा.
तर ताट तुला
हा ती ताट घे म्हणा तुला. हा हा त्याच्यावर त्याच्यावर भाकरी थापायच्या, पीठ टाकायचं त्याच्यावर.
तुला ही ताट घे, मला आणते आता.
बाई झालं आता का छोटी वाढ.
हा
मला पेन आणलं मोठं ताट.
हा
अयो, उठली.
मी तुमच्या आवडीच करणार आहे.
मी मास करणार आहे, मास.
मी पण मटण करणार.
काय करणार?
मी करायला लागली बघ, करून ते झालं माझं.
ए आणि कर तू ना बाबा मटण करणार माझं
पप्पा, माझं मटण काय तुम्ही?
बर बर
नाही, मास.
माझं
बर बर. मग सगळ्यांचे मास मटण कुणीही करा, गवारीची भाजी करा, कुणी वांग्याची भाजी करा.
सारखं सारखं तीच करू नका. मी सारखं मटण केलंय. मी पण मटण करते. मटणाचं पीठ
माझं शिजून पी झालं म्हणा.
माझं शिजून झालं पण भाकरी काय त्यात
माझं शिजून झालं आता. आता मी भाकरी करायला.
आणि तो पळून तिकडे काटा मोडल.
पप्पा, म्हणून पीठ ती काय सुद्धा घालत नाही वाटणार.
नका पीठ घेतले नका.
वाटणाला घातलं नाही की.
हा
आणि चल पप्पाला देऊ
थांबा.
अगदी भाकरी काय करते?
जेवण.
भाकरी करते का?
दे अनुला काढून
आणि थापकी अशी बदा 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 थाप त्याच्यावर.
पप्पाला नेऊ चल. पक्षी देऊ तुझं. टाक, धर.
बापून लगा चांगली भाकरी केली लगा.
अगं मी पण
हे बघा.
हा भाजी केली वे.
का भाजी धरा, चपाती पण
हा
थोडस पाणी पाहिजे
आणले.
आणले का?
होतं.
हा धरा, मास धरा.
बर बर. हा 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 ठेवा तिकडं.
पप्पा थोडस पाणी
खाल्लं.
हा खेळा.
पाहिजे होतं.
हा हा राहू दे चला.
पाणी
पाणी आता इथं माळाला कुठं आणायचं? राहू दे, तसल्या पाण्यात खेळायचं नाही.
इथं खायचं.
हा खेळा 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 बदा आपापल्या चुली पुढे बसा. थंडी वाजत असली तर आरारा शेका.
तुझ्या तिथं आहे. मला तवा पिन आहे.
हाय का?
हा, दूध तापवायला पिन आहे.
हाय का?
हा,
बरं बरं.
मला सगळं
सगळं मला
कुठे ठेवले लगा तो कालच्यान जपून ठेवले चांगलं ना. <laughs>
पण
बघा, माझ्याकडे किती सामान आहे, तुझ्याकडे एकच तर आहे.
भाकरी थांब, तुला असं असं करायला येत.
उरका उरका चला व्यायाम करायचा उरका.
करा की तुम्ही. पप्पा, मी
काय काय
म्हणलं आता.
लाडू बनवला? लगा लगा
पप्पा, मी पण लाडू बनवला.
लगा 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 लगा.
मी पण.
शाबास शाबास.
माझा पी.
होय लगा, तो पण बनवला.
माझा.
लगा बापून पण बनवला लगा. बा खावा खावा, सगळ्यांनी खावा. 5 मिनिटं बसून सगळ्यांनी लाडू खावा आधी. हा खावा, हा खावा सगळ्यांनी लाडू. आणतो, बसून लाडू खावा आधी.
मी आता गुलाबजामुन करणार आहे.
हा बसा खाली. हा गुलाबजामुन आता उद्या करायचं.
गुलाबजामुन मी करणार आहे.
औ हा आता बर करा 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 करा.
मी मोदक बनवलाय.
काय बनवणार तू?
मोदक.
मोदक.
कसं तर वाकडा तिकडे.
हा शाबास शाबास.
मी पण.
अरे रे आणटून लाडू फोडला.
अगं थांब, मी बनवून देते.
हा चला आता आता घरी. ए बस करा. ए नको, ठेवा ठेवा सगळं, सगळ्यांच्या चुली बिली ठेवा.
रुको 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 रुको.
चला घरी चला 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 चला.
फुटला नव्हता.
आता व्यायाम झालाय, सगळं झालंय, चला.
फिरायचं.
चला मग फिरायला चला, पुढं पुढं चला चला. बास करा आता, उद्या किती खेळायचं असतं बायानो. घाल चप्पल, जावा आणा त्या पाण्यात हात धुण्यात जा. हा जावा, साईडला ते बनवून ठेवा तसं. हा
माझी इथं ठेवला बघा.
हा
माझी सगळी माझी.
हा ठेवा भांडी त्याचं रस्त्याकडे. आणू हात धुण्यात जा. नीट चप्पल घाल, त्याच्या पाया चप्पल घाल.
बाबा तुझी भांडी तू की.
माझी माझी इथं ठेवणार बाबा.
मी डाळ बनवली.
हा हात धुवतात ना. हा धुवतात. लय पाणी खडूळ करून खडूळ करून बापू धु कान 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 कान.
बाबा, तुम्हाला जेवण बनवलं होतं.
हा हा खाल्लं. हा चला ठेवा ठेवा ठेवा.
बघा मित्रांनो,
अगं खावा.
हा खावा खावा. हा खाल्लं, चला चला.
मी आळू पण दिलाय.
हा चला. हा आणतो, या ये, पाणी खडूळ करू नको, या.
धुतला. तुम्ही कुठे ठेवलं होतं तिथं?
जावा हात धुण्या जावा, हात धुण्या जावा.
माझ धुतला.
सगळ्यांच्या चुली साईडला मांडा.
माझ धुतला.
हा शाबास, या या.
माझं पेन्सिल इकडे ठेव.
हा हा सगळ्या अनुजी बिनुजी सगळ्या चुली ठेवा साईडला, एक सुद्धा चूल ठेवू नका.
बाबा, ही बापूची चोर, ही माझी चोर.
हा जावा हात धुणे जावा.
अनुला पण माझला.
ठेवा ठेवा ठेवा. अनु गुड.
अनुला ते बनवून दे.
हा हा गोडल्याचा हात धुण्याचा.
माझ्यापाशी कुठे गेलं?
हा जा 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 पाटणार जा. हो बापू गेला वे, बापू गेला बघा पुढं. जावा गुडल्या हात जा, हात धुवा तिथं, हात धुव पटणार तुझं ठेवून. हा हा धुवा चांगलं धुवा धुवा. पाणी तुम्हाला इथंच झालंय आज. जा गं दीदी, जा पळत जा पळत जा.
धुतला धुतला तुला धुतला धुतला.
आपल्या चपल्या हातात घ्या,
चपला करा नु.
चपल्या घ्या हातात.
मी घेणार.
हा, चला चला तुमचं चालाय, चला तुमचे तुमच्या हातात घ्या आणि अनावानी चालायचं. चला काढ शांटेल, चला.
आयु.
काढ काढ, मुंगळा आलं. हं, चला. तू कशाला काढली आणतो? बरं चला चला, अनवाणी चालायचं.
पुढे चापलं घेते.
हां हां, दे आकाकडे दे. चला, अनवाणी चालायचं, दमान चालायचं. अनवाणी सकाळचं एक 10-15 मिनिटं चाललेलं चांगलं असतंय शरीराला. हो चला, रस्त्याने चालायचं. दगडा खडं टोचते का? बारीक बारीक खड टोचते का?
मला माहित.
चांगलं असतंय टोचलेलं. तुला टोचत नाही तर?
मला मोठं टोचत, मला बारीक.
तर मित्रांनो, सकाळ सकाळचं असं शरीराला लावून घेत जावा, अनवाणी चालायची. आपण तर दिवसभर चप्पल घालतोच कामात, मग सकाळ सकाळचं एक 15-20 मिनटं असं चप्पल काढून चालायचं बघा. माघारी आता घराकडे निघालोय, व्यायाम वगैरे सगळा झालाय बघा. आता रिटर्न घराकडे निघालोय. मग रिटर्न घराकडे जाताना आम्ही निम्म घराकडे जाताना चांगला रस्ता आहे तोपर्यंत आम्ही चप्पले हातात घेऊन चालत असतोय. प्रत्येकाची चप्पल चप्पल आणि तेवढी लिंबू टिंबू आहे बघा. आणि ते चल कान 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 फुग फुगू नको. ती फुगा आणलाय पोरीने कुठनं, कालचा बड्यातला उरलेला, ती ते नादाला लागलाय बघा. आणि ते आज दिदा बघा फड गेली, दिदान बापू फड गेली. अरे आणतो फुगू ना फुगा, चल ठेव फुगा, चल आणि इकडे फुगा. हं, आणि इकडे ठेव हातात, हातात ठेव, ठेव हातात. हां चला. हां आता कशी चालते बरं फुगे आहे ना, आता खेळत बसती या. आणट्या बघा कनाकर उडी हाणत या. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तुमची कुणाची मुलं असली तर सकाळचं एक मुलांसाठी एक तासभर एक तास वेळ काढा, कारण आज जी सवय लागते ती आयुष्यभरासाठी सवय लागते बघा. मी जसं म्हणजे मला जसं कळतंय तसं मी फिरतोय बघा, कारण आमचं चुलतं फिरत होतं, चुलत्यासोबत आम्ही यायचो, मग त्यांच्या नादानं आम्हाला सवय पडली बघा. मग ते आता आम्ही कंटिन्यू फिरतोय बघा. मग म्हणलं ही पोरासनी सवय, मी आता जवळजवळ बरेच दिवस झाले बघा मी यांना रोज घेऊन येतोय, पण व्हिडिओ काढत नव्हतो. म्हणलं तुम्हाला आता काढून दाखवाव, कारण तुम्ही पण त्या व्हिडिओच्या उद्देशानं तुम्ही हे करत जाचाल. तुम्ही पण फिरत सिटीत जरी असलं तरी सकाळ सकाळचं कॉलनीतनं इकडं तिकडं फिरत जावा, पण फिरणं ही काळाची गरज आहे. आणि शुद्ध हवा आजकाल भेटत नाही, आणि सकाळचा ऑक्सिजन वायू चांगला असतो सकाळ सकाळच्या वातावरणात, त्यामुळे सकाळचं वातावरण कधी सोडायचं नाही फिरायचं बघा. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.